राम राम मित्रांनो, सकाळचे 6:15 वाजलेत आणि हे पाहू शकते अजून एक जेने आपल्याकडं team मध्ये Add झालाय नाही का. आपली मनी काही उठायला तयारच नाही, आता तरी थोडी बसली, नाही तर अशी आडवीच पडेल होती. तर आता डॉक्टरांना बोलावलं, येऊ राहिले ते. 4:30 वाजता डिलिव्हरी झाली. याला मकर थंडी वाजत होती, मग 2 पोते याच्या अंगावर टाकून दिले. हे पाय तिथंच दूध पिती ती. कलाकार आहे का तू? हे बघ, हिला थोडी कॅल्शियमची कमी पडली, त्याच्यामुळे काही उठा ती. आणि सकाळचं वातावरण पाहू शकते आणि मित्रांनो, थोडा थोडा पाऊस पण त्याच्यात चालू झालाय. डॉक्टर आले तर आता हिला सलाईन वगैरे देऊ. तर राम राम मित्रांनो, जवळपास 8 वाजत आले आणि आंघोळ वगैरे झाली माझी आत्ताच. तुम्हाला गाय दाखवतो, हे पाहू शकता उभी वगैरे झाली. ज्याने नंबर 2 तिकडे बसेले आणि हिचं काही लक्षच नाही त्याच्याकडं. ज्याने नंबर 1 आणि सलाईन वगैरे देऊन ती सलाईन दिल्यानंतर लगेच उभी केली तिला. मग आता जार पडायची वाट पाहू राहिलो आम्ही. मित्रांनो जार वगैरे पडलाय, 8:45 वाजले आता. आणि ते नवीन ज्याने नंबर 2चा चारा. ए हा. काका चालले तिकडं मोटर चालू करायला, म्हणजे आपली वरची टाकी हा ड्रम भरून घ्यायला. त्याच्यानंतर मग दूध वगैरे काढायचं, हिला धुवून आधी धुवायचं. आणि आपला ट्रॅक्टर पाहू शकते, पट्टीचा कलर सुकला आहे का नाही चेक करू. हा सुकला, येस येस येस, सुकलाय सुकलाय, पाहू शकते. आता आज साईडला देऊ इथं, बाकी आहे तिथं आणि ट्रॅक्टर पण चालू करून पाहू चालू होतो का नाही ते पण बघायचं आहे आपल्याला.
कारण मागची होतं खाली घेऊन दिलं त्यानं.
दुसऱ्या ज्याने दिलं मध्ये सोडून, आता मोकळं येऊ दरवाजा लावून. तिला चो चो हातपा कसा झाला मग एकदम का. तर मित्रांनो पाऊस पण चालू झालाय या ठिकाणी, हे पाहू शकता. तर मित्रांनो 3 वाजले आणि आपला जो राहिलेला कलर आहे तो आपण पट्टी काढून घेऊ आणि हा कलर करून टाकू नाही का. तर मित्रांनो याच्यासाठी आपण असं जुगाड केलाय का एका टपावर अशी पट्टी सेंटरला ठेवली, दोन्ही बाजूनी कलर करता येईल आपल्याला, अशी उलटी पण करता येईल. आणि कलर पाहू शकते तुम्ही असं काहीच आहे. तर चला याला कलर करून घेऊ. बघू शकता मित्रांनो केलंय काम स्टार्ट. आणि याच्यावर काही काही ठिकाणी अजून डबल हात देऊन टाकू. आता इथं वाटतोय इथं देऊन टाकू.
पाहू शकते मित्रांनो, पाऊस थोडे वसाडे लागत होते, त्याच्यामुळे इकडे ठेवलं आणि कलर वगैरे झालाय आणि एक नंबर दिसते तेच विषय नाही. आणि आता आपण आपला ट्रॅक्टर चालू करून पाहू, जो काल की चालू होत नव्हता, परत चालू करून पाहू आता त्याला. आज जर चालू झालं तर समजायचं it's okay, सब ओके आहे. त्या आधी मित्रांनो, आपण जे काल लिंबू कलर केले होते त्यांचा आपण कलर चेक करू. हा, सुकलाय, पाहू शकते. इकडे किधर गई किधर गई, हा पाहू शकते नारंगी लिंबू. एक तर सापडत ना, खाली पडलं काय? नाही नाही. बाकी इकडे पानांवर थोडा कलर पडले, त्याच्यामुळं हेच कळेल की त्याला कलर देईल. तर नारळ फोडायचे आता जरा.
मला थोडं लई.
थोडा मान आहे तुमचा आज. काय जणली आहे आज हा? तर मित्रांनो 5:30 वाजले आणि चला चालू करून बघू होतो का नाही. गणपती बाप्पा मोरया. पाहिलं ना मित्रांनो, म्हणजे जो अंदाज होता तोच झाला, काहीतरी प्रॉब्लेम झालाय ट्रॅक्टरला. हायड्रोलिक खाली सोडलंय तरी मी. बजरंग बली की जय हो. हो चालू आहे ना ना
जय श्रीराम.
गरज संपली हो, लांब लांब पाहते ट्रॅक्टरची गरज संपली हो. आता 2 महिने म्हणशील नाही राहायला झालं तरी काही टेन्शन नाही. इकडे शेल मारा. हा बर, थांबा थांबा. ट्रॅक्टरचा काहीतरी झाला पांडा. ते बा कोणत्याच गिअर मध्ये पडा ना. रिवर्स, तिसरा, दुसरा, पहिला, क्लच दाबायला पुढे सेकंड मध्ये पडला. तर बघितलं तुम्ही, मला तर स्टार्टर आणि बॅटरीचाच काहीतरी शॉर्ट वाटतोय. तरी तुम्हाला काय माहित असेल फिक्स प्रॉब्लेम काय झालाय तर नक्की कमेंट करून सांगा. बाकी चला आता जाऊ आपण गोठ्याकडे, गवत बिवत तोडायला पडेल गिन्नी गवत. जैन नंबर 1 लय गागू राहिला आज. जैन नंबर 2 कडे जाऊ जरा. रेडी फॉर the mission. दूध प्यायला उलट गाय याला घाबरती, जवळ अजिबात येऊन नाही देते. आता गाईला भरडा देऊन आणला, सब मिक्स मका, गहू, हरभरी. यांना आपण घेतलंय कोंडून, पाहू शकते इकडून कडी लावली आणि इकडून वाजवू राहिले. आता ती इकडून बाहेरून लावली, पाहू शकते. कॅमेऱ्यात दाखवितो काय करते. ए काय नाही उघडायचं,
आम्हाला पावभाजी खायची.
नाही उघडायचं.
म्हणे हॅशटॅग गाय लवर.
हा कशी गायला वर दर पाडली. हा लागला का?
नाही रे, बरोबर उडी मार.
हा दरवाजा लाव का तू? लावून घे. बरडा.
अबे उघडे ठेवू ना तुला कोणी बंद करायला लावलं?
तर यांना चारा वगैरे तोडून टाकून दिला आणि इकडं ऊन पडले आणि पाऊस पण चालू आहे. आणि आता इकडं दूध काढायची तयारी चालू झाली.
थांब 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 थांब. तुला तर बसता येईल आरामशीर.
त्यासाठी चालेल बघ.
दिलेत मध्ये बांधून. तर मित्रांनो आता तिला दुधासाठी असंच धरून ठेवायला पडेल 3-4 दिवस, कारण की पहिला रुई तिला काही सवय नाही. ती काय वासराला तोंड पण लावित नाही, काय माहिती का बरं. वासराला दचकती, वासराला जवळ पण घेत नाही. आणि मित्रांनो असंच कायचं होता आजचा आपला दिवस. भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.